पन्हाळगडावर जय शिवाजी जय भारत पदयात्रेची तयारी अंतिम टप्प्यात, अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडून पाहणी, प्रशासनाचे नेटके नियोजन. रायगडाची पहिली शिवज्योत प्रज्वलित होऊन रवाना. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त केंद्र शासनाच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने 19 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये राज्यव्यापी जय शिवाजी जय भारत पदयात्रेचे आयोजन केले आहे. त्या अनुषंगाने अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी पन्हाळगडाला भेट देऊन पाहणी करून आढावा घेतला. पाहणी दरम्यान रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील कामार्ली येथील ग्राम विकास मंडळाची पहिली शिवज्योत अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या हस्ते प्रज्वलित करून रवाना देखील करण्यात आली. यावेळी शेकडो शिवभक्तांच्या जय भवानी जय शिवाजी अशा घोषणांनी गडकोट दुमदुमला होता. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पन्हाळगडावर जय शिवाजी जय भारत पदयात्रेचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरासमोर उभारण्यात येत असलेल्या भव्य मंडपाच्या कामास अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी भेट दिली. प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे जाधव, मुख्याधिकारी चेतन कुमार माळी यांच्याकडून माहिती घेऊन सूचना दिल्या. जय शिवाजी जय भारत पदयात्रा पन्हाळगडावरील शिवाजी महाराज यांच्या मंदिरापासून निघणार असून या यात्रेत 2500हून अधिक विद्यार्थी सहभागी होणार आहेत. पदयात्रेच्या मार्गात सहभागी विद्यार्थी व नागरिकांना द्यायच्या सुविधांबाबत सूचना केल्या. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.